कुठल्याही परिस्थितीत आपल्याला ही जिंकायची आहे. जास्त मी काय बोलणार नाही, तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती करेन की आपण पक्ष एकत्रित येऊन त्यांनी महागठबंधन केलं, परंतु तुम्हाला एकच मी या निमित्तानं सांगू शकतो, 100 दांडगे एकत्र आले नक्की आहे. म्हणून आपण येणाऱ्या 18 तारखेला या ठिकाणी कमळ या चिन्हावर बटन दाबून प्रचंड बहुमतानं आपले उमेदवार डॉक्टर जयसिद्ध जय भवानी, वंदे वंदे भारत सेनेचा. माननीय.
त्या योजना आपल्या खात्यामध्ये जमा होतात. या देशाचे प्रधानमंत्री राजीव गांधी होते, त्यांनी सांगितलं होतं की मी केंद्रामधून 1 रुपया पाठवतो आणि खाली शेतकऱ्याच्या हाताला खायला भेटत होते, हे 85 पैसे आपला केंद्रातून नरेंद्र मोदी 1 रुपया पाठवतात, एकचा 1 रुपया शेतकऱ्याच्या.